श्री प्रवीण मोरे समर्थ विद्यामंदी उदगाव पूर्व चौकाव शिशुविहार सर्व प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा डॉ बाबासाहेब आंबेडकर ज्यावायत जायचे तेव्हा ते अरे वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तो या देशाचा संविधान लिहून गेला तो या देशाचा संविधान लिहून गेला आणि हे संविधान ज्या दिवशी आपल्या भारताने स्वीकारले तो दिवस म्हणजे सव्वीस जानेवारी आणि तो दिवस आपण

हे माझे दादांना समजले पाहिजे म्हणून मी एवढं सांगते एक पेटले प्रचंड हे सबोवती दृश्य शत्रु मारूनी देवत्यात आ होती देव भूमीही जागा दाक उठ चला उटा राष्ट्रवीर सज्जवा उटा चला उटा, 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 उटा चला जय हे जय महाराज